नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या happy home with Rajashri या मराठी व्लॉग चॅनलवरती. रेसिपी, व्लॉग, ट्रॅव्हलिंग सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आत्ता मी जी सिरीज चालू केलेली आहे 30 डेज चॅलेंज, तर त्यामधलाच हा एक व्हिडिओ आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा. आणि इकडं कोरफडीची एक कुंडी आहे आणि ती कुंडी एवढी भरल्यानं खूप जास्त वर्षांची आहे, म्हणजे मला वाटते जवळ 8-10 वर्षांची ती कुंडी आहे. मी त्यामधनं रिपोर्टिंग केलेलंच नाही आहे. तर त्यामध्ये भरपूर असे गड्डे आलेले आहेत आणि एका गड्ड्याला ना कोरफडीला तुरा येतो हे मला म्हणजे कुंडीमध्ये लागल्यानंतरच तुरा समजले. तर चला तो तुरासुद्धा दाखवायचा आहे मला तुम्हाला. तर हा आहे कोरफडीचा तुरा. आश्चर्य वाटलं असेल तुम्हाला कदाचित. तुमच्याकडे कधी असं कुंडीमध्ये कोरफडीला तुरा लागला आहे का हे पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा कळ्या आहेत का काय मला काही माहीत नाही आहे. कोरफडीला फूल लागतं की काय काहीच माहीत नाही आहे. तर तुम्ही मला जर तुमच्याकडे लागला असेल तर नक्कीच सांगू शकता. तर कांद्याला जशी ती नळी येते ना, तर त्या पद्धतीने ही एवढी मोठी अशी नळी आलेली आहे आणि हा असा तुरा लागला आहे. आणि आता दाखवते तुम्हाला जास्वंदी. ही बघा केवढं झाड आहे बघा हे कुंडीमध्ये, अगदी 1 फुटाचं सुद्धा नाही, भार त्याला पेलवना झालाय. हे बघा फुल, बापरे. ह्या कळ्या उमलायला जवळजवळ 6 ते 7 दिवस लागले, कारण कळ्या अगदी छोट्या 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 करत ना अशा मोठ्या झालेल्या आहेत ह्या कळ्या. आणि अजून इतक्या छान छान अशा ना कळ्या यायला लागल्यात त्याला. आणि ही लाल गुलाबी जास्वंदी आहे आपल्या देवांसाठी. गोकर्णाची पण फुलं 2-3च मिळतात मला रोजच्या रोज. सकाळचं वातावरण इतकं भारी आहे, पक्ष्यांचे भरपूर आवाज इथे येत आहेत. आणि म्हटलं चला तुम्हाला जास्वंदीची फुलं पण दाखवायची तोडायच्या अगोदर. अजून पण मी तोडलेली नाहीत, ते अशी खाली लोंबकळायला लागलेत. तर फांदीला भारच त्याचं म्हणजे असं जास्त होतंय. आणि कोरफडीला सुद्धा मस्त असा तुरा लागला आहे, त्याला फुलं लागणार आहेत का त्या कळ्या आहेत मला काहीच माहीत नाही आहे. तर अजून एक गोष्ट, मला केसांसाठी तेल बनवायचं आहे जास्वंदीच्या फुलांचं, म्हणजे जास्वंदीची फुलं वगैरे घालून मी तेल बनवणार आहे. तर ती रेसिपी म्हणूया किंवा ती जी काही प्रक्रिया आहे ना, तर ती अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर जास्वंदीच्या फुलाचे काही फायदे असतील तर ते सुद्धा मला जेवढे माहीत आहेत तेवढे मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि माझ्याकडे काही जास्त जास्वंदीची फुलं आहेत असं अजिबात नाही, म्हणजे लाल कलरची फुलं, लाल कलरची जास्वंदी वापरली जाते केसांसाठी.
आमच्या शेजारी म्हणजे ज्या आहेत त्यांच्या इकडं जास्वंदीच्या लाल फुलाला एवढी फुलं लागलेली आहेत ना, तर तिथे म्हणजे त्यांना देवाला वापरूनसुद्धा खूप जास्त फुलं रोजच्या रोज अशी वेस्ट जातात. तर मग मी काय करणार आहे की त्यांच्याकडनं थोडीशी फुलं मागून घेणार आणि मग तो व्हिडिओ बनवणार आहे. अपकमिंग व्हिडिओ तुम्हाला त्या जास्वंदीच्या फुलांच्या तेलाचा येणार आहे. आज सकाळी असं थोडंसं बाहेर टाईम स्पेंड केला ना तर खूप मनाला प्रसन्न पण वाटतं आणि छान आपला दिवस एकदम असा उत्साही ताजा तवाना असा जातो. आणि मी इथं झोपाळ्यावर 5 मिनटं तरी मला बसल्याशिवाय असं जमत नाही सकाळी संध्याकाळी. छान असं झोपाळ्यावर बसायला भारी वाटतं. आज सोमवार आहे, श्रावणातला शेवटचा सोमवार आणि सोमवती अमावस्या. तर मला गाडी म्हणजे गाड्यांचं पूजन वगैरे पण करायचं आहे, नारळ वगैरे पण फोडायचे आहेत पूजा करून. प्रत्येक महिन्याला अमावस्ये दिवशी आमच्या इकडं नारळ फोडले जातात आणि गावाकडं तरी भरपूर असे म्हणजे गाड्या, मोटर किंवा आपलं जे चापकटर असतं गोठ्यातलं कडबा कूट करायचं, तर ते चापकटरला वगैरे चक्की पिठाची, तर असं बऱ्याच काही काही ज्या मशीन असतात ना तर त्याला नारळ फोडले जातात भरपूर असे, म्हणजे इतकं बुट्टी भरून नारळ होतात, 8, 9, 10 असे नारळ फोडले जातात. आणि मग आम्ही काय करायचो, तेवढे नारळ फोडल्यानंतर त्याचं काय करायचं, तर कधी कधी बर्फी वगैरे करायची, कधी वाळवून ते छान असे तुकडे करून ठेवायचे आणि त्याचं छान शुद्ध घरगुती खोबऱ्याचं खोबरेल तेल काढून आणायचं डोक्याला लावायला. काय काय गोष्टी अशा छान जास्वंदीच्या तेलावरून ते सगळं असं निघालं बघा. आणि आज अमावस्या आहे तर मी छान असं आज पूजा करून घेणार आहे गाड्यांची. गाड्या थोड्याशा अजून धुवायचे पण आहे. आता सकाळ सकाळचंच टायमिंग आहे, अजून काही जास्त वेळ नाही झालेला आणि आभाळ भरपूर आहे. आज खूप जास्त पाऊस येणार आहे असं, म्हणजे ऊन अजिबात नाही पडलेला सकाळी सकाळी. जी काही सूर्याची कोवळी किरणं असतात तर तीच तर अजून काही आलेली नाहीत. कमळाला सुद्धा एक फुल लागले, व्हाईट कलरची कमळ फुललं आहे, दाखवते तुम्हाला. अजून जास्त नाही पण थोडंसं फुललं आहे, पण छोटं चिटकलं पिटकलं आहे. तर हे बघा, अगदी छोटंसं कमळ आले मस्त असं. बाहेरची तर बरीच कामं आवरलेली आहेत आणि गाड्यांना नारळ वगैरे फोडलं हे सकाळी होईल काय नाही होईल हे मला पण माहीत नाही, कारण जर नाही झालं तर मग सायंकाळी संध्याकाळच्या वेळेला ती कामं करून घेणार. आणि आत्ता माझं स्वयंपाक करायचं चाललं आहे, बाहेरचं झाड लोट वगैरे सगळं हे आवरलं आहे. तर आता स्वयंपाकामध्ये मी काय बनवायला लागले भाजी हे सांगते. डब्यासाठी भाजी, माझा तर सोमवार आहे, शेवटचा सोमवार, पण सत्यजितला डब्यासाठी भाजी, सुजितला तर भोपळा आहे, गावाकडून आणलेले भोपळे 3-4 होते, तर त्यातलाच एक भोपळा अजून शिल्लक होता. मग दुधी भोपळ्याची भाजी छान अशी करायला घेतली. भोपळा कट वगैरे करून मी भाजायला घातलाय, दाखवते तुम्हाला. तर ही बघा मस्त अशी आपली भोपळ्याची भाजी तयार होणार आहे. आणि मस्त भाजायचा असा गोल्डन कलरवर भोपळा भाजला की मग भाजीसुद्धा एकदम छान आणि चविष्ट होते.
आज मला तरी उपवासासाठी अजून तरी काही नाही, मी राजगिराचे लाडू आणून घेणार आहे आणि चिप्स वगैरे काहीतरी असं. तर बघूया, घरातले चिप्स तळेना आहेत माझ्याकडं घरी केलेले चिप्स, तर ते तळणार आणि मग राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाणे असं फराळ करणार आहे. आता श्रावण महिना संपतोय, आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि तशी चाहूल पण लागलेली आहे. सगळीकडं कसं जल्लोषाचं वातावरण तयार व्हायला लागलं आहे. मार्केटमध्ये सुद्धा खूप जास्त आता स्टॉल हे ते सगळं लागलेलं असतं. काही काही जण गणपती बुकिंग पण करतात, पण आम्ही तर काय अजून गणपतीचं बुकिंग वगैरे असं काही केलेलं नाही. मी इकडं कढईमधला भोपळा हलवत हलवत तुमच्याबरोबर बोलायला लागले. बघूया, अजून तर काही गणपतीचं बुकिंग वगैरे केलेलं नाही. केलं बुकिंग वगैरे करायचं किंवा काय अजून काहीच ठरलेलं नाही. तसं काय ठरलं आणि जर मार्केटमध्ये आम्ही गेलो तर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करणार आहे. आठवड्यामध्येच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर अजून तर काय आम्ही गणपती बुक वगैरे कधीच करत नाही, पण ह्या वर्षी असं ठरवायला लागलो की आपण गणपती बुक करूया, जेणेकरून त्या दिवशी जास्त अशी गडबड, धांदल, धावपळ होत नाही. म्हणजे वेगवेगळ्या स्टॉलला बघूया, बुक वगैरे जर केला तर नक्कीच मी तुमच्याबरोबर त्या गोष्टी सगळ्या शेअर करणार आहे. आणि कसला गणपती बुक करतोय काय हे सगळं. खाली मी कांदा चिरायला घेतलाय, आता भाजी करून घेते. 7 तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीच्या काही वस्तू वगैरे असतात तर त्या मला आणायच्या आहेत. अजून तरी काय माझं बाजारात जाणं झालंच नाही आहे. बघा, आज नाहीच जमणार, कारण आज अमावस्या वगैरे आहे, घरात पण भरपूर काम आहे, त्यामुळं आज काही शक्य नाही आहे. बघूया, उद्या जाईन कदाचित आणि गणपतीसुद्धा बुक होईल उद्या. बघूया कसं कसं होतंय काय हे मी ठरवायला लागले, पण तशा गोष्टी होतीलच असं काही नाही, कारण कधी बुक केला नाही गणपती मग असं असतं, जायचं ऐनवेळी बघायचं, जो म्हणजे आवडेल आपल्याला, पसंत पडेल तो गणपती घेऊन यायचा. पण त्यामध्ये पण चॉईस करायला भरपूर वेळ लागतो, कुठला गणपती घ्यायचा, कसला घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मग अवेलेबल असलेल्या गणपतीच्या मूर्तीमधून आपल्याला सिलेक्ट करून मग ती गणपतीची मूर्ती आपल्यापर्यंत येते. तर अशा काही गोष्टी. आणि आमच्याकडं गावी गणपती गौरी दोन्ही असतात, म्हणजे गौरीचे मुखवटे, मोठ्या गौरी उभ्या. तर इथं माझ्याकडं काही ते गौरी गणपतीचं फक्त गणपती असतो आणि तांब्यामधली गौराई, एवढ्या गोष्टी मी रेग्युलर प्रत्येक वर्षी करते. ह्या वर्षीसुद्धा तसंच असणार आहे. गावी छान असा सगळा थाटमाट असतो गौरींचा. बघूया, तसे व्हिडिओ जर मिळाले तर नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मागच्या पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितले, भारी वाटतं असं. आणि मला एका मैत्रिणीनं सुद्धा गौरी बघण्यासाठी बोलवले, त्यांच्या घरच्या गौरी. मग माझं गौरी छान असतात त्यांच्या, कारण मी फोटोमध्ये वगैरे मागच्या वर्षी त्यांचे व्हिडिओ वगैरे बघितलेले, तर तिथं मग व्हिडिओ शूट हे ते चहा पाणी ह्या सगळ्या गोष्टी होऊन कांदा चिरलाय, त्यामुळे डोळ्यात पाणी आलेलं आहे, भरपूर तिखट आहे कांदा. असं नॉर्मली व्हिडिओमध्ये बोलायला <laughs> भारी वाटते, कारण आपण रोजचे व्हिडिओ आता करायला घेतलेत, त्यामुळे रोज मी वेगळ्या काही गोष्टी दाखवण्यापेक्षा म्हटलं चला आपलं जे काही रोजचं छान असं डेली रुटीन असतं, छान असं म्हणत नाही मी, रोज आपण डे टू डे लाईफमध्ये ज्या काही गोष्टी जगत असतो तर ते शूट करायचं आणि तुम्हाला दाखवायचं. तर हे बघा एवढा भाजलाय भोपळा, किती जास्त कढईमध्ये दिसत होता, आता भाजल्यानंतर एकदमच कमी दिसायला लागलाय. सकाळनंतर मी आत्ता डायरेक्ट सायंकाळच्या वेळी तुम्हाला भेटत आहे. गाड्या मी धुतल्यात मगाशी दोन, शूटिंग वगैरे काही केलं नाही, तर चला दाखवते. मस्त अशा धुवून काढल्यात गाड्या, कारण नारळ फोडायचे सायंकाळच्या वेळी. बघा माझी गाडी मस्त अशी चकाचक धुवून काढली मी, एक नंबर. आणि हे आपले गणपती बाप्पा. आणि ही गाडी सत्यजितची, ही पण गाडी धुवून काढली मस्त. सायंकाळचं टायमिंग झालं आहे. सत्यजित आल्यानंतर गाड्यांना नारळ वगैरे फोडणार आहे, पूजा करायची, छोटीशीच पूजा करायची, कारण सोमवती अमावस्या आहे. गाड्यांना नारळ फोडून पूजा करणं महत्त्वाचं आहे. आणि आपलं क्रोटॉनचं झाड बघा, ह्याचे कटिंग येतात की काय हे बघायचं आहे मला, लावून बघायचे. चला आता देव्हाऱ्यावरती दिवा वगैरे लावून घ्यायचं आहे. सायंकाळचं रुटीन माझं चालू होतं आहे. थोडा वेळ 5 मिनटं बसते बाहेर, इथं छान वाटतं बाहेर, थोडंसं पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट. आणि या झाडाजवळ बसायला मला फार आवडते, इतकं हिरवंगार आहे ना. आणि कधीसुद्धा असं म्हणजे मी झाड लावल्यापासून बघितलं आहे, ह्या झाडाची एक खासियत सांगू का तुम्हाला, कधीच ना असं सुकलेत किंवा ती पानं गळलेत किंवा हे असे जे तुरे आहेत ना, कधीसुद्धा असे सुकलेले आहेत, ते गळून पडलेत. आपल्याला कसं झाडांची पानगळ वगैरे होते, तर ह्या झाडाचा एक तो छान असा फायदा आहे बघा. जर शोभेसाठी लावायची असतील ना तर हे अशा प्रकारची झाडं लावायला काही हरकत नाही. थोडासा आकार कटिंग वगैरे द्यावं लागतं, पण एकही वाळलेली फांदी वगैरे काहीसुद्धा नाही. आणि बऱ्याच जणांचं मी ऐकते की हे झाड मुळापासनं ना असं जळल्यासारखं होतं, म्हणजे वेगवेगळे पाणी, बोरचं पाणी वगैरे घातलं ना तर ते होतं, म्हणजे साईडचे असे जळल्यासारखं होतं, ते तपकिरी वगैरे पडतात पानं. पण माझ्याकडं तरी आता रेग्युलर आम्ही बोरचंच पाणी घालतो. आत्ता पावसाळा, आत्ता काही नाही जास्त, पण पावसाळा नसतो त्यावेळी रेग्युलर बोरचं पाणी असतं. पण हे झाड अजिबात खालून जळलेलं वगैरे काहीच नाही. दाखवते तुम्हाला बघा मी. हे बघा एकच नंबर झाड आहे.
अजिबात कुठं सुद्धा असं जळलेलं वगैरे नाही. मस्त किती उंचपर्यंत चालले. आणि हे दुसरं झाड जवळून दाखवते. आता थोडीशी सायंकाळ होत आल्या, दिवसा दाखवायला पाहिजे. आणि इतकं भारी वाटतंय. आणि आज फोर व्हीलर धुवायचं काही कारणच नाही लागलं, कारण सत्यजितनं काल काय परवा दिवशी छान अशी सर्व्हिसिंगला टाकलेली, वॉश वगैरे करून मस्त सगळं टकाटक करून आणलेली. त्यामुळे फोर व्हीलर धुवायचा आज काही प्रश्नच आला नाही, एकदम छान क्लीन होती त्यामुळं. आणि मग मी दोन गाड्या धुतल्या, त्याची एक माझी एक, अशा दोन्ही गाड्या मी छान क्लीन, अगदी मनापासून मला त्यामध्ये आनंद मिळतो. आणि आता तो आल्यानंतर आता जवळजवळ अंधार पडतच आला आहे, सायंकाळची वेळ आहे. बघूया किती का वेळ होईना पण नारळ वगैरे फोडून घेणार गाड्यांना. आणि फोर व्हीलरला तर त्याने सकाळीच नारळ फोडला आहे, ते काही शूट वगैरे करता येणार नव्हतं कारण कामाच्या ठिकाणीच फोडला असणार आहे. आता ह्या दोन्ही गाड्यात तर यांना फोडायचा. तर चला, व्हिडिओ कसा होतो हे नक्की कमेंट करून सांगा. डे टू डे लाईफमध्ये मला ज्या ज्या काही गोष्टी आवडतात, जे जे काही मी गोष्टी करत आले आहे आजपर्यंत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला, ऐकायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळतात. तर छान वाटते मलासुद्धा माझे अनुभव किंवा माझ्या ज्या काही गोष्टी आहेत चांगल्या, माझ्यामधला एखादा चांगला गुण, भले सगळे गुण चांगले असतीलच असे नाही, पण एखादा चांगला गुण आहे तर तो सुद्धा तुम्ही ॲप्रिशिएट करू शकता आणि मला कमेंट करून सांगू शकता. माझ्यासारख्या कोण कोण असं करतंय गाड्या धुणं वगैरे. या इथं जे स्नेक प्लांट किंवा ऑक्सिजन प्लांट आपण म्हणतो तर ते होतं, ते मी काढले, बाहेर नेऊन ठेवले आज. आणि मग उद्याच्याला दाखवेन मी तुम्हाला, कारण अजून त्यामुळे कुंडीमधनं मी काढलंच नाही आहे. सगळं असं पांगलं इकडं तिकडं सगळं झालं आहे. म्हटलं अमावस्या कशाला काढायला नको, फक्त मी बाहेर नेऊन ठेवलं आहे ते. आणि आता सत्यजित येईल थोड्या वेळातच, मला पूजा करून घ्यायची आहे गाड्यांची. तो आल्या आज सोमवती अमावस्या आणि श्रावणातला शेवटचा सोमवार, दोन्ही योग छान असे आहेत. तर तुम्हाला सर्वांना मी सकाळपासून शुभेच्छाच दिल्या नाहीत श्रावणी सोमवारच्या, शेवटच्या श्रावणी सोमवारच्या सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. तर पूजेच्या ताटामध्ये काय काय घेतले ते पण दाखवते तुम्हाला. तर हे असं ताट आहे, दोन नारळ, दोन गाड्यांसाठी उदबत्ती, त्यानंतर अक्षता आणि नैवेद्यासाठी साखर पाणी लागतं, विभूती, हळदी कुंकू, गुलाल, ह्या सगळ्या गोष्टी.
आणि आता सत्यजित आला आहे, त्यानंतर आम्ही पूजेचं साहित्य वगैरे सगळं घेतलं आणि मग पूजा करून घ्यायची, कारण श्रावणी सोमवारचा शेवटचा दिवस आहे आणि त्यातच सोमवती अमावस्या. तर अशा वेळी ना आपण आपल्या घरात ज्या काही गाड्या किंवा मशिनरी वगैरे असतील तर त्यांना नारळ वगैरे फोडून थोडीशी आपण पूजासुद्धा केली पाहिजे, जेणेकरून शांती होते. तर अशा पद्धतीचा हा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि तुमची व्हॅल्युएबल कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तुम्ही त्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि नक्की एक लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.